डोके डोके इकडे.
नाही नाही, ते काय डोकी धर, डोकी धर, डोकी धर.
ओ my God, मित्रांनो बघा, खूप अडचणीचा भाग आहे.
तोच आहे. जाम जामण्याचं काय नाही.
आपण खूप अडचणीमध्ये. मित्रांनो बघा, आपण साप रेस्क्यू साठी आलेलो आहे. बघा, खूप अशी गर्दी जमलेली आहे. तर बघूया आपण सुरुवातीला ज्यांच्याकडे आलोय त्यांचा परिचय देऊ, नंतर रेस्क्यूला सुरुवात करू. आणि बघा, लागणारं साहित्य पण आपण घेऊन आलेलो आहे. अं, कोण आहे मालक? नाव काय आपलं? बघा, हे दादा आहे योगेश दादा जाधव, गाव सोनजांब आणि पारेगाव फाटा त्यांचं दुकान आहे. तर दुकानाच्या जवळपास एक साप आहे. तर बघू कोणता साप आहे, तुम्हाला नक्की संपूर्ण माहिती देण्यात येईल. व्हिडिओ नक्की बघा. कुठे आहे दाखवा.
या बाबा, दगडाखाली आहे.
हा, तिडस तिडस त्या पाना पै पा, उभं पाना पै धरलोय.
इकडे डोके आहे, डोके इकडे.
नाही नाही, ते काय डोकी धर, डोकी धर, डोकी धर.
ओ my God, मित्रांनो बघा, खूप अडचणीचा भाग आहे.
तोच आहे. जाम जामण्याचं काय नाही.
आपण खूप अडचणीमध्ये साप रेस्क्यू केलेला आहे. तर मित्रांनो बघा, आपण जो साप बघताय इंडियन रॅट स्नेक, धामण जातीय साप आहे. याला काही ठिकाणी घोडापछड या नावाने सुद्धा ओळखलं जातं. बघा, हा जो साप आहे खूप चंचल, खूप तरबेज असतो. आणि बघा, पोटाच्या खळगीसाठी, उंदराच्या शोधासाठी आपल्या घराच्या आसपास सुद्धा येऊ शकतो. बघा, या सापाचं आवडीचं खाद्य हे उंदीर, बेडूक आहे. आणि धामण सापाचे जे सहा प्रकार असतात ते पण आपण साईडला स्क्रीनवर टाकत आहे. मित्रांनो बघा, हा जो साप आहे वर्षातून तीन किंवा चार वेळा कातीन टाकत असतो. टाक कातीन टाकण्याचा उद्देश इतका असतो की बघा, त्याच्या अंगावरती मळ साचलेला असतो, मळ काढण्यासाठी कातीन टाकीत असतो. बघा, बिना माहिती, बिना प्रशिक्षण, अनुभवाशिवाय असे कोणताही साप पकडण्याचा प्रयत्न करू नका. कारण बघा, विषारी जरी साप चावला तरी माणूस भीतीपोटी निम्मा खचून जात असतो. साप पकडण्यासाठी योग्य प्रशिक्षण, मार्गदर्शन, सापांच्या जाती या पूर्णपणे माहिती असणं खूप महत्वाचं आहे. बघा, जवळून बघा, हे बघा, तर बघा, हा जो साप आहे पिल्ल न घालता अंड्यांना जन्म देतो. अंड्यामधून जवळजवळ तीन महिन्याच्या आसपास नंतर पिल्लांना पिल्ल अंड्यातून आपोआप बाहेर येतात. तर चला आपण या सापाची अगोदर पण तुम्हाला पाहिजे तशी माहिती दिलेली आहे. हा जो साप आहे बिनविषारी असतो. या सापामध्ये कोणत्याही प्रकारचं विष नसतं, तरी पण पकडण्याचा हाताळण्याचा कुणीही प्रयत्न करू नका. बघा, या सापाला आपण योग्य अशी काळजी घेऊन त्वरित एका बरणीमध्ये पॅक करणार आहे आणि काही वेळातच आवड होई अशा निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. मित्रांनो बघा, साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि पर्यावरण राखा. बघा, साप जर वाचले तर निसर्ग आपोआप वाचेल. निसर्ग वाचला तर वेळोवेळी उन्हाळा पावसाळा हे ऋतू होत राहतील. आणि चला तर व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला एकदा लाईक, मित्रासोबत शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. काही वेळातच आपण निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. धन्यवाद.
खूप मोठं असं देवीचं जंगल आहे. त्वरित निसर्गामध्ये रिलीज केलेलं आहे. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्रायबर.